दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक लक्षवेधी असलेला मतदारसंघ म्हणून बारामतीची ओळख आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सध्या काय चित्र आहे हे आपण बारामतीकरांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, बारामतीचं चर्चा जी आहे ती देशभरात पोहोचते, सगळ्या केंद्रीय पातळीवरच्या लोकांचं लक्ष बारामतीकडे आहे, कसं बघता पवारांमध्ये फूट झाली आहे?
बारामती लोकसभेच्या किंवा बारामतीवर सग सगळ्यांचं लक्ष केंद्राचं असतं, हे तुमचं बरोबर आहे. आजपर्यंत बारामती हा पवारांचाच बालेकिल्ला राहिलेला आहे, आज पण पवारांचाच आहे. परंतु आता लोकांना निर्णय घ्यायची वेळ आली की कुठल्या पवारांचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. कारण पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी पण इथं खूप चांगलं काम केलेलं आहे आ पहिल्यापासूनच, आणि त्याच्या तोडीस तोड काम कायमच केलेलं आहे ते अजितदादांनी. त्यामुळं खूप म्हणजे विचार करण्याची वेळ बारामतीकरांच्यावर आली. खरं तर असं म्हणता येईल की बारामतीकर आता द्विधा मनस्थितीत आहेत की नक्की काय करायचे. वेगळे वेगळे मतप्रवाह आता चालू झालेले आहेत की कोण कोण आज स सकाळी एक बोललं जातं आहे, संध्याकाळी एक बोललं जातं आहे, कोणालाच काय अजूनही चित्र कुठलं क्लिअर होत नाही आहे. पण जसे जसे दिवस पुढं सरकतील बाकी सगळ्या तालुक्यांचं वा वातावरण बघितलं जाईल, कुठल्या तालुक्यात राजकीय गणितं कशी होत आहेत. बरंच इलेक्शन म्हटलं की सगळीच गणितं बघितलं जातात, राजकीय असतं, जातीय गणितं बघितलं जातात, कुठल्या याच्यात कुठला उमेदवार दिला जातो, इतर मतदारसंघात कोणता उमेदवार दिला जातो त्याच्यावर पण गणितं ठरली जातात. आता बारामतीची गणितं, काही गणितं असंही ऐकायला मिळतंय की माढा लोकसभेत रासपचा जर उमेदवार पडला तर ती मतं कु रासप कोणाला देणार, महादेव जानकरांना दिलं तर ती मतं कोणीकडे फिरणार आहेत, इथून पण हे होते. पण फक्त बारामतीचा विचार केला, बारामती तालुक्याचा विचार केला तर अजितदादांचं काम खरं इथं खूप मोठं काम आहे. अजितदादांनी अगदी तळागाळात जाऊन प्रत्येक कार्यकर्त्याला जवळ धरून काम केलेलं आहे. सुप्रियाताईंनी वरती दिल्लीत काम केलेलं आहे चांगलं, परंतु फक्त बारामतीचा विचार केला तर नक्कीच अजितदादाच्या बाजूने बारामतीकर जातील असं वाटतं.
फक्त बारामतीचा विचार करता येणार नाही, कारण या मतदारसंघामध्ये सहा तालुके आहेत. सहा तालुक्यांचा देखील आपल्याला विचार करावा लागेल, कारण बारामतीचा विकास झाल्याचं सांगितलं जात आहे, पण इतर तालुक्यांमधली परिस्थिती काय आहे?
बरोबर, इतर तालुक्यांचा परिस्थितीचा विचार केला तर आत्ता अजितदादा गेलेले आहेत, शिंदे आणि फडणवीस सरकारच्या बरोबर गेलेले आहेत. दौंड तालुक्याचा, इंदापूर तालुक्याचा विचार केला तर तिथेही दोन्ही मोठे नेते आहेत, ते दोन्ही भाजपचे नेते आहेत. खडकवासल्याचा विचार केला तर तिथेही भाजपचीच पकड आहे, बारामतीवर अजितदादांची पकड आहे. राहता राहायला सासवड आणि भोर इथं काँग्रेसची पकड आहे, पण तिथेही विजय शिवतारेसारखी माणसं आहेत, जी शिंदे साहेबांची माणसं आहेत, तीही अजितदादांना मदत करू शकतील. हा हा जर सगळा विचार केला तर निश्चितच अजितदादांचं पार पारडं इथं थोडंसं जड वाटतंय.
निश्चितपणे अजितदादांचं पारडं इथं जड वाटतंय. तुम्ही काय सांगाल, आता त्यांनी सांगितलं की शिवतारे आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत किंवा भोरमध्ये संग्राम थोपटे आहेत, हे जे लोक आहेत ही अजितदादांकडून कधी ना कधी दुखावलेले लोक आहेत, ही या लोकसभेला अजितदादांना मदत करतील असं वाटतंय का?
ते जरूरच मदत करतील, कारण की जसं की विकासाचं ध्येय आहे अजितदादांबरोबर. खडकवासला मतदारसंघ आहे, पुण्याच्या नजीक असल्यामुळे जसंच की आता नवीन बायपास वगैरे आहेत पुण्याला, जसेच पुण्याची प्रगती होत आहे त्याच पद्धतीने बारामतीची बी प्रगती होत आहे. जसेच की नवीन नवीन कंपन्या येणं आणि जसेच की दादांना प्रगतीच्या दिशेने जायचं आहे आणि नुसतंच जातीयवादाचं समीकरण करून राजकारण करायचं नाही आहे, त्यामुळं आम्ही दादांसोबतच राहणार आहे.
तुमचं काय मत आहे?
दादांसोबतच राहणार.
कारण
कारण बारामतीचा विकास, त्या विकासाला जो दादा उमेदवार देतील त्या उमेदवाराबरोबर आम्ही राहणार. <clears throat>
विकासाच्या मुद्द्यावर पण असं देखील म्हटलं जातं की ज्यावेळी सदुसष्ट साली पवारसाहेबांनी राजकारणात एंट्री केली तेव्हापासून एम I D C असेल किंवा विद्याप्रतिष्ठान असेल, ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत त्या पवारसाहेबांनी आणल्या. त्याच्यानंतर तीस वर्षापूर्वी अजितदादांकडे ही सूत्र सोपवली आणि अजितदादा किंगमेकर ठरले.
हो, बरोबर आहे. जसं की पवारसाहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यामुळं त्यांनीही भरपूर बारामतीसाठी योगदान दिलेलं आहे. जसेच की आता सुप्रियाताईसुद्धा तीन सलग तीन टर्म आहेत, त्या संसदरत्न खासदार आहेत, त्यांचंही भरपूर काम आहे, आपण नाही असं म्हणत नाही. पण जर प्रगतीचा विचार करायला गेलं तर आपल्याला भाजपसोबत युती करूनच पुढं जाणं गरजेचं आहे. त्यामुळं अजितदादांनी घेतलेला निर्णय हा आपल्याला सर्वांना मान्य करणं योग्य राहील असं मला वाटतं आणि त्यांनी दिलेला उमेदवारच आपण विजयी करायचं असंही मला वाटतं.
तुम्ही काय सांगाल, विकासाच्या मुद्द्यावर सगळी चर्चा सुरू आहे, पवारसाहेबांनी काही योगदान दिले का नाही मग बारामतीला?
पवारसाहेबांचं पण योगदान आहे, पण आताची सध्याची परिस्थिती पाहता, विकासाचं सगळं काम पाहता आम्ही दादांच्या बरोबरच आहोत.
पण एक ठाम निर्णय घ्यावा लागेल आता, कारण तुम्ही सांगताय पवारांनीही विकास केला आहे, साहेबांनी विकास केला आहे, अजितदादांनी विकास केला आहे, मग आता कुठंतरी पवा बारामतीकरांमध्ये एक निर्णायक भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे.
आम्ही तरी सध्या दादांच्या बरोबरच म्हणजे राहणार आहोत आत्ता.
तुमचं काय मत
माझं मत सुप्रियाताईंबरोबर राहील, कारण अ, सलग तीन टर्म सुप्रियाताईंनी छान काम केलेलं आहे. स- संसद अ, रत्न पुरस्कार पण त्यांना मिळालेला आहे. आणि अ, जसं काम जसं आता ही अ, युती वेगळी झाली, पवार पवारांच्यात फूट पडली, त्याच्या अगोदर हा सुप्रियाताईंना अ, सगळे सगळ्यांचं मत होतं की सुप्रियाताई खासदार म्हणून बारामतीतून निवडून द्यायचं आणि ही आतापर्यंत तीन टर्म बारामतीकरांनी त्यांना निवडून दिलं आहे. आणि माझं काम अ, माझं मत पण सुप्रियाताईंशी राहील.
आहे? सुप्रियाताईंचं काम संसदरत्न म्हणून आठ वेळा जवळपास त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. एकूणच आत्ता अशी एक चर्चा पाहायला मिळते की विधानसभेसाठी अजितदादा आणि लोकसभेसाठी सुप्रियाताई.
सुप्रियाताई हा तीच चर्चा आहे, परंतु आता अ, राजकीय समीकरणं बदलल्यामुळं अ, त्याच्यामध्ये थोडं अ, मतमतांतर सुरू आहे. म्हणजे प्रत्येकाचं मत अ, वेगळ्या पद्धतीने चालू आहे. कोण अजितदादाच्या पाठीमागं चालू आहेत अ, बऱ्यापैकी, परंतु अ, जर विचार केला अ, राजकीय कार्यकर्ते पवारसाहेबांचा त्यांच्या आतापर्यंतच्या कामाचा, तर माझं मत अ, सुप्रियाताईंच्या अ, बाजूने राहील.
अ, तुम्ही काय सांगाल की परवा एक पवार साहेबांनी गुगली टाकली की देवेंद्र फडणवीस आणि अ, एकनाथ शिंदे ज्यावेळी बारामतीला आले त्यावेळी जेवायला बोलवलं आणि कुठंतरी एक त्याची वेगळी चर्चा सुरू झाली. कुठंतरी या राजकीय समीकरणाला जुळवताना पवारसाहेब अशाच गुगल्या टाकतील आणि वातावरण ढवळून निघेल असं वाटतं?
नक्की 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 पवार साहेबांची ते खासियत आहे, नक्कीच खासियत आहे की कुठलीही गुगली ते कधीही टाकू शकतात, वातावरण कधीही चेंज करू शकतात. साहेबांची ती खासियत आहे. आणि परवाची कदाचित ती गुगली असेल की जेवायला बोलवलं, मग हे जेवायला गेले नाहीत, त्याचंही थोडंसं राजकारण होतं, वातावरण तसं तयार झालं की साहेबांनी मुद्दा म्हणून त्यांना जेवायला बोलवलं, ते आले नाहीत, मग साहेबांना इथं कार्यक्रमात स संधी मिळाली. साहेबांचं का पहिल्यांदा नाव नव्हतं, नंतर नाव टाकलं आणि तो सा कार्यक्रम बऱ्यापैकी साहेबांनी हायजॅक केला. म्हणजे या गोष्टी करायची पवार साहेबांना सवय आपण कायम बघितले. त्या बाबतीत बारामतीकरांचं काहीच दुमत नाही की पवार साहेब या बाबतीत महाराष्ट्राचे देशाचे चाणक्य आहेत, हे हे मात्र शंभर टक्के खरं.
पण मग लोकसभेच्या निवडणुकीत जर सुप्रियाताई म्हणजे त्यांची मुलगी जर उभा असेल तर कुठंतरी चाणक्य नीती वापरली जाईल असं वाटतंय का?
नक्की चाणक्य नीती वापरली जाईल. परंतु आता असं झालेलं आहे की खूप हुशार माणसं आहेत आणि फक्त चाणक्य नीती किंवा फक्त राजकारण हेच बघितलं जात नाही, कामही बघितले जातात, लोकांचा संपर्कही बघितला जातो. एखाद्याच गोष्टीवर आता हे करायचे दिवस संपलेले आहेत, त्यामुळे साहेबांच्या गुगली चांगल्या पडतील. परंतु आपण जसं बघतो की चांगल्या चांगल्या गुगली बॉलवर पण षटकार मारण्याची क्षमता असणारे आपण आपण क्रिकेट बघताना बघतो, तसे हे षटकार मारणारी ही माणसं आहेत, हे नक्की साहेबांच्या गुगलीला हे नक्कीच तोड देतील, तोडीस तोड उत्तर देतील.
तुमचं काय मत आहे बाबा, कोणाच्या बाजूने तुम्ही?
अगदी बरोबर आहे. हे सगळं आहे असेल ते आप पहिल्यापासून म्हणजे साहेबाच्याच पाठीमागं होतो. आणि कसं आहे की आता सध्या नवीन ह्याच्यातनं थोडंसं साहेबांचं बी हे म्हणतात, जी जी म्हणतात ही बरोबर आहे. अजितदादाचं पण एक कसं आहे की काम करणारा नेता तो कट्टर आहे पद्धतशीर, आणि थोडंसं ह्याच्यासाठी विकासासाठी त्यांनी चांगला विकास केला. त्याच्यामुळं कसं आहे की आता त्यांच्यात वाद आहे, पण आपल्यासारख्याला कुणालाच दोन मत करून हे करता येत नाही. असं आहे आपलं, म्हणजे असं मत आहे की काही गावानं थोडंसं मग नवीन पी यू सी चालली आता आमच्यासारख्याचं म्हणजे संपूर्ण साहेबाकडं म्हणजे हे आहे, पण आता नवीन पी यू सीच्या वाऱ्यात आपलं म्हणजे कसं असेल तसं दादाचे नियुक्त असली तरी ते मान्य करावं लागेल.
निश्चितपणे निश्चितपणे की बारामतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान पवारसाहेब अनेक गुगल्या टाकतील, मात्र त्यावर त्या गुगल्यांवर षटकार मारणारे देखील काही चाणक्य महायुतीत आहेत आणि त्यामुळं कुठेतरी अजितदादांच्या बाजूने हा कल दिसून येतोय. कॅमेरामॅन अमोल समी, वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.